मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे नागठाण महाराष्ट्र केसरी मैदानावर. नागठाण महाराष्ट्र केसरी मैदानात कोणकोणती बैल गटपास झालेले आहेत ते आज आपण पाहूया. मित्रांनो, शिरसवडीकरांचं रायफल पण गटपास झाली आज, 14व्यात गटपास झाली. आज ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
आज कुणा संग पायरा केला?
आज 4x4 Kabali.
Kabali संघ?
हो.
चांगला पायरा केलेला मग.
चांगला अचानक झाला पायरा.
हा.
कालचा पायरा झाला 10:30 वाजता.
आज गाडी तुम्हीच आणली?
नाही नाही, परशान ड्रायव्हर.
परसू ड्रायव्हर होतो?
हो.
आज तुम्ही का बसता ना?
नाही काय, आता तो बैल आणतो वाटतं तो कबाली.
हा हा, म्हणजे त्यांच्या हातावर असेल कबाली.
कबाली.
पळाली गाडी आज.
चांगली गाडी पळाली, बैल पण चांगला पळाला.
होय.
बैल पहिल्या ह्याच्यावर आला.
पहिल्या ह्याच्यावर आला.
हो.
चालतंय, शुभेच्छा ड्रायव्हर.
धन्यवाद.
मित्रांनो, पाटकळकरांचा पक्षान पण गटपास झालाय. नव्यामध्ये गटपास झालाय पाटकळकरांचा पक्षान. मित्रांनो, उदेवाडीकरांचा तेजा पण गटपास झालाय. आज तेजा कुणासंग पळाला?
ते कडेपूरच्या बापूंच्या वजीरवर.
होय. आज कसं नियोजन केलेलं?
काय काल अचानक फोन आला.
हा.
आधी गाडी पाहिलेली आपली संग्राम केसरीला.
हा. हम्म.
मग गाडी पळत्या म्हणल्यावर ते म्हणले आज गाडी हाणे ते महाराष्ट्र केसरी मानाचं मैदान आहे, पळ्या म्हणलं तर चला म्हणलं हो, अमरापुरात दोन्ही मैदान राहिले.
त्या दिवशी पण ही गाडी राहिलेली ना अमरापुरात? लय भारी गाडी पळाली. बैल पाहिल्यापासून तीच गती लावतोय गावा, आजपर्यंत कमी नाही आली गती.
होय होय, कमी नाही.
तेजाची आणि मथुरची एक गाडी लय जोरात पळाली.
होय, सातवाडी मैदान.
आहे का ना, फरकच टाकला.
तिन्ही फेर निर्विवाद वरचेच.
हा. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालाय सहाव्यामध्ये. कुठल्या गावचा बैल आहे?
खोडच.
खोडच आहे.
हो.
काय नाव आहे त्याचं?
शंकर.
शंकर होय.
हा.
आज कुणासोबत पळाला?
कोराळ्याच्या राजाबरोबर.
कोराळेकरांचा राजा.
राजा.
वासराचं झाली ती का फायनल?
झाले ती, 3-4 झाले ती.
कुठलं झालं?
इथं नागठाण झाले, कोरेगाव झाले.
होय.
हा.
मग चांगलं पळते वासरू.
हो, चेतक बरोबर होतं नागठाणमध्ये शिंदचा बोर.
बागेवाडीच्या?
शिंद, शिंद, बोर शिंद.
होय.
हा, बोर शिंदचा चेतक आणि नागठाणमध्ये हे होता सैतान.
सैतान.
हा.
कुठलं हो?
सैतान.
कोरेगावमध्ये सैतान होता याचा, आपल्या कोरेगावच्या पलीकडे काय?
ते काय गावाचं नाव माहित नाही आमच्या, ते शेटलाच माहिती आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, हा पण बैल गटपास झालाय, सहाव्यात गटपास झालाय. बाया, कुठल्या गावचा बैल आहे?
धनगरवाडी.
होय. काय नाव बैलाचं?
मास्टर.
मास्टर होय.
हा.
मास्टर आज कुणासोबत पळाला?
नीरजा शंभू बरोबर.
होय. किती मैदान आहे त्याचं?
त्याचं म्हणजे आता बैलाला निमोनिया झालता, त्यामुळे 2 महिने बसूनच होता.
हा.
आता पेडगावला काढलेला तेव्हा 2 नंबरला गाडी उतरली, आता गटपास झालाय नागठाणमध्ये.
हा. होय.
चांगला पळतोय. फायनल वगैरे झाले का त्याचा?
झाले. आता मागं मैदान झालं उपसरपंच केसरी, तेव्हा 2 नंबर केलता इथं.
होय.
हो.
दोन्ही खांदी पळते?
दोन्ही खांदे आता.
डावीला?
दोन्ही खांदे, डावी उजवी.
उजवीला डावीला. चांगला आहे की मग. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, 4x4 Kabali पण गटपास झालाय. कबाली आज 14व्यात गटपास झालाय. मग आज कबाली कोणा संग पळाला?
शिरसवडीच्या रायफलवर.
शिरसवडीच्या रायफल संघ.
हा.
मग चांगला पायरा केलेला आज.
चांगला पायरा केला.
ती गाडी ह्याच्या आधी पाहिलेली?
ह्याच्या आधी नव्हती पळाली, पहिल्यांदाच.
होय.
पहिल्यांदाच पळली.
कबालीचं भरपूर फायनल झाली ती का?
हा, लय फायनल झालं, भरपूर झालं.
कुठं झाले ते?
हा, फलटण मध्ये राहिलेला अजून ह्याला काय त्या पेडगाव पुसेगावला राहिलेला. पुसेगावला 4 नंबर केला. बरंच ठिकाण राहिला अजून, मोठ्या मोठ्या मैदानात राहिला.
होय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
काय म्हणा? वासराचं का बैलाचं?
बैलच काय ना?
बैलाचं नाव जलवा.
जलवा कुठल्या गावचा?
अनवडी.
होय.
हा.
आज 11व्या गटात गटपास झालाय.
हा, 11व्या गटात 5 नंबर तासाला.
होय.
हा.
चांगला पळाला. त्याचं फायनल वगैरे झालेत का मग?
झाले, ती मोठी बाईने इथं बैलाची.
सोन्या का दिसतोय?
हा, सोनारपाड्याच्या सोन्यागत आहे दाटीचं. वासरू पांड्याचं आहे, सोन्याचं नाव आहे. आता चौथ्या गटात कडना गट पास केलाय.
होय. आज पायरा कोणाचा होता?
पायरा वाईटला आबा डोंगरे म्हणून आहेत, त्यांच्या नांद्यावर पायरा आहे.
चांगला पायरा आहे का?
हो.
होय ना. शुभेच्छा तुम्हाला. बाया, काय बायलाच नाव आहे आपल्या?
बाजी.
बाजी होय.
हो.
तिसऱ्यात गटपास झाले हा?
हो.
किती जाते आहे वासरू?
आता दुसरं झालंय.
दुसरं झालंय ना?
हो.
आज कोणा संग पळालंय?
आपला
नाही माहित पैरे करे.
पैरा नाही माहित.
होय. किती मैदान झाले त्याचे आतापर्यंत?
जे बरे झाले, आणल्यापासून 10-15 मैदान झाले.
होय.
हो.
गटपास झाली तिथं?
जाईल तिथं गटपास.
फायनलला नाही राहिलं?
फायनल त्याच्या बऱ्याच आहे ती आधीच्या.
होय.
आता आपल्याकडे आल्यापासून जाईल तिथं गटपास आहे.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा बैल पण गटपास झालेला आहे, दुसऱ्यात गटपास झालाय. बाया नमस्कार.
नमस्कार.
आज कुणा संग बायाला आपला बैल?
सातारचा पेडा होता.
सातारचा पेढा. आपल्या बैलाचं नाव काय?
थायमन.
थायमान.
हा, बावधनकरांचा थायमन.
कोणत्या गावचा? बावधनकरांचा थायमान. आज गाडी चांगली पाहिली तुमची मग.
हा,
फायनल वगैरे झाला का त्याचा कुठला?
झाला की बावधन मध्ये बी राहिलाय बैल, पसरणीत बी राहिलाय, आमच्या भागात राहिलाय बैल.
होय. चांगला पळतोय बैल मग. उजवीलाच पळतो फक्त?
नाही, दोन्ही खांदी बैलाची इकडं बी इकडं बी येते डावी.
दोन्ही खांदी पळतो, इकडे बी आहे.
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे आज.
चौथ्या गटात गटपास झालाय. बाया तुमचा बैल आहे? काय नाव आहे त्याचं? शंकर होय. शंकर आज कोणाबरोबर पळाला? नागठाणकरांचा आहे. काय नाव वासराचं? नाव माहित नाही होय. माणिक होय. चौथ्यात गटपास झाली तुमची गाडी है का नाही? फायनल झाला का त्याचा? कुठला कुठला झालाय? होय होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाया काय हो बैलाच नाव?
जाधववाडीचा सोनी.
जाधव वाडीकरांचा सोन्या पाचव्यात गट पास झालाय. आज कोणासोबत पळाला?
अमोल शिंदेचा बलमा कोरेगाव.
होय. बैलाचं फायनल झालेलं दिसते ती.
पैसेला आता चालू आहे, पैसेला राहिला.
पैसे राहिलेला. होय. किती फायनल झालं आतापर्यंत?
5.
5 झाले होय. चालू मध्ये पण चांगला पळतोय की साय जाते असेल.
हो, आता कर्जात बारीक आहे.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो बागड पण गटपास झालाय आज. कितव्या गटात पळाला हो?
पहिल्या गटातच.
पहिल्याच गटात पळाला.
हा.
आज म्हणजे अकाउंटच खोलला है का ना?
हो हो, श्री गणेशच केला आज आम्ही.
श्री गणेश केला ना. आज रायफल बरोबर पळाला.
हा, नेवरीची रायफल बरोबर झालं, फोन झाला, झालं नियोजन, अचानक ठरलं, आलो.
कसं नियोजन केलं आज? हा, होय,
पडली चांगली गाडी.
चांगली गाडी पाहिली तुमची.
हो हो,
शुभेच्छा तुम्हाला.
Okay, thank you.
मित्रांनो ND Sheth Patil यांचा रायफल पण गटपास झालाय आज. आज रायफल कुणासोबत पळाला?
आज बागड.
बागड सोबत पळाला.
हो.
रायफल काय उजवीनं पळाला ना?
नाही, डावीला पळाला, बागड उजवीला, दोन्ही पण.
डावीनं पळाला.
हो,
दोन्ही खांदे पळतो ना रायफल?
दोन्ही खांदे पळतो, पण जास्त कसं आता डावीची बैल आहे ती कमी, त्यामुळे डावीनच बैल हाणतो.
होय.
हो.
फायनल कुठलं झालंय त्याचं?
आता जाईल तिथं राहतोय. आता परवा 21ला पेडगावला पण राहिला.
आता गती लय वाढली.
हो, चांगलेच वाढले.
चांगल्या मैदानात राहतोय.
हो, राहतोय, जाईल तिथं राहतोय.
अमरापुरात बी राहिला ना त्या दिवशी.
हो, राहिला बेवगाड बरे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
हा बैल पण गटपास झालाय आज, 13व्यात गटपास झालाय. इकडे पण एक बैल आहे ना, नाही केलंय काय बहुतेक त्यामध्ये पाहिलेला आहे. पण गटपास झालेला आहे 13व्यात. मागे पोहोचत नाही. माझ्या काय नाव आहे बैलाचं आपल्या?
चंदर.
शंकर 15व्यात गटपास झालाय आज. आज पुन्हा संग पळाला?
आरवीचा राज आहे.
आरवीचा राजा.
हा.
शंकर डावीने पळतोय.
हा, दोन्ही खांदे पळतो.
दोन्ही खांदी डावीनं.
हा.
फायनल कुठलं कुठलं झालं ते?
उजवीन. त्याचा तडाव्यात एक नंबर केला, वडूज तडावळे.
हा.
होळीच्या गावात 3 नंबर केला, उंबाऱ्यात 5 नंबर केला. परत पिंगळीत त्या दिवशी राहायला फायनल झाला नाही.
होय,
हा, बरेच फायनल आहे.
मग चांगलं फायनल केले ते बैलानं.
शेनवरीत राहिले. हो.
किती जाते? चौथा.
आता चौसा झालाय.
चौसा आहे ना?
हा, आता तिसरा दात पडला.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, हा पण बैल नाशिकचा आहे, गुरु. नाशिककरांचा गुरु पण गटपास झालाय आणि हा पण बैल गटपास झालाय बहुतेक. आणि हा एक बैल आहे, हा एक गटपास झालाय दहाव्यामध्ये बहुतेक. शंभू आहे, शंभू, महाराष्ट्र केसरी Shambhu, black tiger Shambhu fans club, Naregaon Nira. मित्रांनो, हा पण नव्यात गटपास झालेला आहे. काय नाव आहे ह्याचं?
मसवडकरांचा सर्जा.
मसुरकरांचा सर्जा. आज कोणासंग पळालाय?
पतंगभर.
पतंग.
दत्ता पाटकजा.
पातकच्या पतंग सोबत पळाला. चांगला पायरा आहे आज तुमचा.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. भाऊ झट. ही पण बैल तुमची कशी?
हो.
त्याचं काय 18व्यात गटपास झालाय.
रावण.
रावण होय?
हा.
कुठल्या गावचा?
ह्यो नाशिकचा आहे, पण खटाव मध्ये असतो.
मध्ये होय. आणि ह्यो त्याच्यासोबत पळाला?
हा, ह्यो सर्जाचाच भाव.
होय.
हा.
18व्यात दोन्ही ही जोडी पळाली, चांगली गाडी पळाली.
मसवडकरांचा मावजा आणि रावण.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.